काय झालं काय त्रास दिलाय सर्वराजून काय काय त्रास दिला आणि परत त्यांचे काय हाताच्या जखमा वगैरे झालेले साप वगैरे करायला सांगायचे आहे हे विनय भंकाजी केस आहे दाखल त्या दोघांना घेऊन या

त्या सरप्राईज रवींद्र शेठने काय सांगितलं त्यांना की जर ही तुझी मस्करी करायला आली ना सरळ दोन काना खाली उडव तिच्या मी केस टीवाल्याला काम करायला सांगितलं तर त्यांनी सांगितलं मॅडम मी आपलं काम नाही करता मुठने बोला सिद्धा तो, तो कान नीचे बजा देना त्याच्यानंतर काय झालं माहिती किचन मधलीच गोष्टी आहे तिथे सीसीटीव्ही कॅमेरा पण होतात तिथे तिथे ना त्यांनी तो सरप्राईज शेफ आहे ना आमचा तो बोलला की माझा शेफ ऑफिस मधून पिस्ता कुठे गेले सगळे तर मी म्हटलं शेफ मी युज केली इव्हेंट साठी तर तो रविंद्र शेफ बोलतो क्यू झूट मॅडम क्यू झूट बोल रि हो म्हटलं हो शेफ त्याच्यानंतर मग मी त्याला कॅमेरामध्ये सरळ बोलले की तू तू आणि मी सर मी खरं सांगते जर माझ्या येऊन मारली तर मी करणार काय तर मी त्याला सरळ म्हटलं की तू कोणाच म्हटलं सगळे म्हटलं पूर्ण किचन तुझी कंप्लेंट करतो आणि तू म्हटलं मला हे करणार म्हटलं तू सगळे बाजूला उभं कर आणि बघ तुझ्या बाजूने कोण उभं राहतंय तर सरप्राईज शेटनी काय केलं माहितीये सरप्राईज शेटनी सिक्युरिटीला सांगितलं माझी फुटेज काढायला आणि सरप्राईज शेटनी त्यांच्या मध्ये फुटेज घेतली एक एक स्टाफ लोक म्हणून माझे व्हिडिओ दाखवत होता ही बघा ही पोरगी कशी करते ही पोरगी कशी करते आणि त्या ब्रिफिंग मध्ये काम करते चार महिने झाले चार महिने फुटेज ते सरप्राईज आणि

शंभर टक्के ऐकू त्यांना दोघांना बोलवा दोघांना बोलवा ते सरप्राज येत नाही तोपर्यंत माझे अजून दोनशे लोक सांगते हे आमच्याकडे कायमेंट करतोय आम्ही ऍक्शन घेऊ शकत नाही कारण की तो आमच्यावर केस करू शकतो आम्हाला असं लाज वाटली पाहिजे आपल्या समोर येऊन जबरदस्ती आणि परत जबरदस्ती कोणज अपोलॉजी देते केले तेला मेमो दिला आणि मेमो पण जबरदस्तीने अपोलॉजी लेटर का नव्हते साठी कशासाठी प्लीज बिहेव साठी इज्जत वागला पाहिजे एक तीन जायला काय इस्मील लगेच केना दापव देव नुटा एक तुमचा उका काय केना तो काय शपथ मारून सांग मला आणि आतला सोने पहिला काय केला घेऊन घेते ते पूरी

फोन मॅनेजमेंट आहे त्याला फोन लागतो फोन लागतो फोन उचलतात की नाही नको त्या इथे काही इमर्जन्सी झाली तर फोन लागतो की नाही हॉटेल बंद करून घ्यायचं आहे का तुम्हाला पुढचे सहा महिने खूप आणि सर मी यांना एखादा माणूस डोळ्यात पाणी येईपर्यंत बोलतो खोटं बोलतो का आणि आयसी कमी राजा वाटत नाही तर मराठी स्टाफ आहे तुम्ही काही लोक जीएम सरांनी

Sir. ती आकांक्षा मोरुडकर मगापासून रडते तिने मला फोन केला मी मनसेचा जिल्हाध्यक्ष दे बोलते आणि का कोण yes yes. तो दुसरा तिच्या बरोबर तिने सातत्याने तुम्हाला म्हणून तुम्हालाय तुम्ही का नाही आणि तिच्याकडून ऍपॉलॉजी घेऊन तिचं रिझाईन जबरदस्ती घ्यायचा प्रयत्न करतोय आपण हॉटेल चालवायचं नाही का नवीन बाई <coughs> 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 आ, ना ना ते पण मॅडम मी ना मुली लेटर बघून पण समजेल की घेतलं तुम्ही कळू दे प्रूफ भेटेल एफ आय करायचं एफ आय यांची नाव आली म्हणजेच तेवढं सांगा ते ते ना तुम्ही बाकीचं का सांगत बसले अकोलॉजी का लिहून घेते तिच्याकडून रिझाईन का लिहून घेते तिच्याकडून मला पुढच्या दहा पंधरा मिनिटात तो सरफराज आणि रवींद्र इथे पाहिजे नाही तर मी सगळं हॉटेल फोडून द्या मी आत्ता तुला सांगतो पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात समोर पाहिजे मी तुला काय सांगितलं समीर हॉटेल मी तुला सांगितलं तेवढं तू कर त्या दोघांच्या पण पत्र मला पाहिजे आता जे आता टाईप करायचं पुढच्या दहा मिनिटात मला मिळालं पाहिजे तुझी कोणी याच्या हुशार मी समोर आहे माझ्या मीला सांगते काय फोन करून सांगायचं आता मला पाहिजे ताबडतोब आणि ते दोन पुरे इकडे पाहिजे जर नाही पंधरा मिनिटात ते दोन पुरे इकडे आली आणि सस्पेन्शन हॉटेल मी मी आत्ताच एवढंच सांगतो मी आली आणि ते पुढे नाही आले तर आम्ही परत आहे मिळा एवढं फक्त त्यांना सांगून द्या काय लपून ठेवलं तू लपून ठेवू काय स्वतःला याच्या मॅनेजर समजते का मालक समजते तुम्ही हो मॅडम तुम्ही तिला घ्या एका घेऊन आपण सांग